जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आहे vidarbha तील बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील करवंड येथे. करवंड हे सरदार शिवाजीराव इंगळेंची भूमी, त्यांचं वतन, अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांची सासरवाडी. महाराणी गुणवंताबाई इंगळे यांचं हे माहेर आणि छत्रपती शिवरायांच्या आठव्या महाराणी अर्थात महाराणी गुणवंताबाई इंगळे यांची ही भूमी आपण पाहतो आहोत. त्याचबरोबर महाराणी दीपाबाई इंगळे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचे सावत्र बंधू व्यंकोजी राजे यांच्या पत्नी होत्या, त्यासुद्धा या इंगळे घराण्यातून आणि करवंडच्याच त्या इथनंच तिकडे गेला. तर त्यांचं हे वतन आपण पाहतो आहोत. आपण इकडे करवंडच्या ज्या कुलदेवी आहेत, अर्थात सरदार शिवाजीराव इंगळे घराण्याच्या ज्या कुलदेवी आहेत कडाई देवी, त्यांचं देवालय पाहिलं, दर्शन घेतलं. आता तिथनं एक रस्ता खाली येतो अशा या दरीमध्ये आणि तिथनं या दरीमध्येच इकडे थोडं समोर आलात की इकडे ऐतिहासिक असे श्री कमळनाथ महादेव आहेत. येताना अगदी ऐतिहासिक असे तिथे पावलं आहेत, खूप सुंदर असे. आणि मग ह्या सुंदरसा परिसर सुरू होतो मंदिराचा. इकडे आहेत श्री कमळनाथ महादेव. तर आता आपण हे श्री कमळनाथ महादेव यांचं दर्शन घेऊया, थोडी माहिती जाणून घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री कडाई देवींचं मंदिर आहे, ज्यावर एक वेगळा व्हिडिओ मी केला आहे. आता इथनं मी खाली जातो आहे आणि मला तिकडे जायचं आहे श्री कमळनाथ महादेवांकडे. इथे झाडं बघा, सुंदर ना, किती त्याला असे वडाचं झाड आहे, जुनं वाटतं ना खूप. सो या भागात ना, हां या भागात त्या साईडनं तिकडे श्री कमळनाथांचं सुद्धा मंदिर आहे. आपण तिकडून जाऊयात. इकडनं ना, इथनं जाऊ का?
हो हो ह्यो असा पुढे रस्ता असा ह्यो
शेताकडून या, हे बघा इथे कळाई देवींचं मंदिर आहे आणि तिथनं असा खाली एक रस्ता येतो जो असा, हो मी इकडून जातो आता, ठीक आहे. तिथे एक काका होते, ते मला रस्ता सांगत होते. आणि आता इथनं आपण हा पाय ही पायवाट आहे, याला आणखी एक रस्ता असेल त्या भागातनं इकडनं हा रस्ता सरळ महादेव मंदिराकडे जातो, कमळनाथ महादेव मंदिर. सो इथे भला मोठा एक औदुंबर आहे. आपण श्री कमळनाथ महादेव मंदिराकडे येऊन पोहोचलो. करवंडच्या पावलं आहेत, नमस्कार करा. यावर चिन्ह सुद्धा आहे, पुराण काळातले पावलं आहेत असं वाटतं. हे बघा, याच्यावर कमळ पुष्प आहे, शंखू आहे इथे, चक्र, हे चिन्ह चक्र आहे असं वाटतं. हे पाऊल आहे आणि इथे गदा आहे. तसंच याही यांना शुभचिन्ह असे म्हणतात. असे it's beautiful ना असे पावलं. आणि इथे महादेव आहेत, उमा महेश्वर नंदीदेवही आहे. नमस्कार करा. मला हे पावलं फारच आवडले खरं तर. करा. इथे आणखी एक पाऊल आहे का हे, पण यावर काही चिन्ह नाही आहे, हे पुराण काळातलंच आहे. पण इथे एक दिवा सुद्धा लावला जातो. इथे हे स्थान आहे खरं तर. हे करवंडमध्ये आहे. करवंड हे छत्रपती शिवाजी महाराजांचं सासर आहे, अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठव्या महाराणी महाराणी गुणवंताबाई इंगळे यांचं हे वतन, जे vidarbha तील Buldhana जिल्ह्यातील Chikhli तालुक्यामध्ये आहे. इथे एक घर आहे का, हे मंदिर आहे बहुधा, वाटतंच थोडंसं घरासारखंच. आत्ता इथे सडा टाकला आहे, हे बघा. नंतर या ठिकाणी महादेव आहेत.
नमस्कार करूयात, वंदन करा भगवान महादेवांना. कमळनाथ महादेव. अं, इथे दिवा लावला आहे, इथे विहीर आहे आणि वर भलं मोठं असं वृक्ष आहे, वडाचं झाड, पारंब्या आहेत त्याला. इथे सुद्धा महादेव आहेत. नमस्कार करा. छोटे छोटे शिवलिंग आहेत. आपण असं दरीसारखाच भाग आहे. या भागामध्ये तुम्हाला करवंड गाव दिसेल. त्याचबरोबर इकडे आहे या भागामध्ये करवंडच्या आराध्य देवी अर्थात कडाई देवी यांचं मंदिर आणि अगदी इकडे समोरच इथे आहे श्री कमळनाथ महाराज अर्थात कमळनाथ महादेव यांचं स्थान, यांचं ऐतिहासिक मंदिर. यांचं आपण दर्शन घेऊया. तिथे कळसही आहे आणि अगदी निसर्गरम्य स्थान आहे. हे बघा, हे आहेत श्री कमळनाथ महादेव. नमस्कार करा. हर हर महादेव. नंदीदेवही आहे इकडे आणि हे कमळनाथ महादेव. सुंदर ना? वंदन करा. आणि हे मंदिर. चला बाहेर जाऊयात. खूप सुंदर वृक्ष आहे बघा, खूप उंच असं वृक्ष आहे. इथे वर लिहिलंय आहे बघा, श्री कमळनाथ महाराज. ऐतिहासिक गाव आहे. सरदार शिवाजीराव इंगळे यांची ही भूमी, यांचं वतन, अर्थात छत्रपती शिवाजी महाराज यांचं सासर. मी खामगावचा. हो, याला केवढ्या मोठे <laughs> मधमाशा आहेत. <laughs> हे बघा, या हे जे झाड आहे ना, हे कशाचं झाड आहे खरं? जांभूळ, जांभूळचं झाड आहे. त्याला एवढे एवढ्या ते मधमाशाचे पोळ्या आहेत. एक तर अगदी वर आहे, then इकडे तीन चार आहे, इकडे आहे, खूप आहेत मध, मधमाशाच्या पोळ्या आहेत. त्यानंतर इथे एक विहीर सुद्धा आहे. झाड मला खूप आवडलं ह्या संस्थान. झाडं भरपूर आहेत.
आत्ता हा जो भाग आहे ना, हा Chikhli तालुक्यामध्ये येतो. मी जिकडे राहतो तो खामगाव, खामगाव तालुका आहे. खामगाव शहरात मी राहतो. हा घाट माथ्यावर येणारा तालुका म्हणून ओळखला जातो. घाटावरचा तालुका Chikhli तालुका. महादेव आहे तिथेही, त्यांनाही आपण वंदन केलं आहे. खूप सुंदर महादेव आहेत, नंदीदेव आहेत त्यांच्यासमोर. इकडेही महादेव आहेत आणि हे महादेवही असे शिळेवरच आहे, ऐतिहासिक अशा. त्यांनाही वंदन करा. हर हर महादेव. इकडे या भागात ना असे दगड आहेत ऐतिहासिक, कारण ह्या हा जो भाग आहे यात सगळीकडे अशा प्रकारचे ते अगदी याला काय म्हणू आपण या दगडाला, बेसाल्ट, बेसाल्ट आहेत, बेसाल्टच म्हणतात बहुतेक त्यांना. ते काळे पाषाण जे दगड असतात. तुम्ही कधी अजिंठ्याच्या लेण्या पाहिल्या आहेत का? अजिंठ्याच्या ज्या लेण्या आहेत त्या सगळ्या अशा बेसाल्टमध्ये केलेल्या कोरलेल्या ऐतिहासिक अशा लेण्या आहेत. आणि हे अगदी भव्य असं वृक्ष, आजोबा वृक्ष असंच आहे ना. इथे एक विहीर, विहीर सारखाच झरा आहे तो, जरा पाणी नाही येत त्यात सुद्धा. तर या आहेत अगदी सुंदर आणि ऐतिहासिक पादुका. यांना रामपद असं म्हटलं जातं. गुरुजी ते सांगत होते. अं, गुरुजी किती जुन्या काय सांगाल तुम्ही? हे इथले गुरुजी आहे, आडे गुरुजी है ना. तुमचं काय नाव?
रामचंद्र हिरामन आडे.
रामचंद्र हिरामन आडे. अं, गुरुजी मला सांगत होते की हे राजांच्या काळातल्या पादुका आहे.
हा,
इथले जे राजे होते, म्हणजे इथले राजे म्हणजे खरं तर शिवाजी शिवाजीराव इंगळे आणि त्यांच्या झालेल्या पिढ्या, ह्या सगळे इथले राजाच म्हटलं जातात. त्यांच्या काळातल्या ह्या पादुका आहेत. यांना रामपद म्हटलं जातं. पण यावरचे अनेक सुंदर असे चिन्ह आहेत, जसं की हे बघा, इथे आपण सावली करूया, इथे शंख आहे, त्यानंतर हे पद्म फुल आहे, इथे गदा आहे, इथे हे चक्र येतं, यावर पण तसंच आहे. मधात इथे पावलं आहे असं. आणि हे सुंदर अशा पादुका आहेत, दर्शन घ्या. ऐतिहासिक आहे खरं तर हे स्थानच मुळात ऐतिहासिक आहे, है ना.
इथे
गाव गाव म्हटलं तरी गाव किती जुनं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं सासर करवंड.
पूर्वीचं गाव आहे.
हम्म, चला आपलं दर्शन झालं आहे अगदी सुंदर असं. आता आपण निघूयात.
खूप धन्यवाद गुरुजी. इथे काही उत्सव वगैरे होतो का?
आता शिवरात्रीला होईल ना, महाशिवरात्रीला.
महाशिवरात्रीचा, बरोबर, तोही इथे कमळनाथ देवालयामध्ये साजरा केला जातो. तेव्हा तुम्ही शिवरात्रीमध्ये या आणि तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा इकडे नक्की या. अगदी ऐतिहासिक गाव आहे आणि खूप सुंदर स्थान आहे. भरपूर असे झाडं आहे आणि सुंदर वातावरण आहे. आता इथे ऊन आहे सगळीकडे, पण इकडे एवढे सुंदर झाडं आहे की उन्हाचं ऊनच लागत नाही, असं शीतल वाटतं सगळं, सुंदर. महादेवही आहे तिथे. चला आपण तिकडे जाऊयात. बाजूला छान इथे शेती आहे, गहू लावला आहे त्यात
ते ती संस्थांची आहे.
संस्थानाची.
हम्म.
चढा शिंपला आहे मस्त सुंदर असं. आणि इकडे कमळनाथ आहेत, श्रीदेव कमळनाथ. एवढे मोठे मोठे झाडं आहे ना, आता शहरामध्ये आपण राहतो, आपल्या घराच्या आसपास झाडच दिसत नाही. शहरीकरण एवढं वाढलं आहे, काय सांगू आता. घराच्या आसपास झाडं तुम्ही पाहिले असेल नसेल, पण खरं म्हणजे त्याची फार गरज आहे. झाडांची गरज आहे, निसर्गाची गरज आहे. खूप सुंदर स्थान आहे. वेळ मिळाल्यास नक्की या. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. जय जिजाऊ, जय शिवराय. हे पुजारी दादा आहेत जे इथेच कमळनाथ महादेव मंदिरामध्ये असतात. बघा हे सगळे आहेत. आणि पुजारी मामने तर छानपैकी चहा सुद्धा केला होता आणि ते बरेचसे देवालयाबद्दल सगळं सांगत होते. खूप छान. तुम्ही पण इथेच शिकता दोघे जणी?
हो.
काय नाव तुमचं?
एकी नाव कल्याणी.
कृष्णाली.
कृष्णाली.
कल्याणी आणि कृष्णाली. आणि कितवीला आहात?
मी दुसरीले.
दुसरीला. आणि तू?
चौथा.
चौथी. अरे वा. आणि इथेच शाळा आहे ना?
हा.
चला, खूप खूप धन्यवाद. आता मी निघतो कारण माझी वेळ झाली आहे निघण्याची. इथनं आता मी जाईल कडाई देवींच्या मंदिराकडे, तिकडे मी बाईक लावली आणि तिथनं मग डायरेक्ट घरी. चला, धन्यवाद. तर एक करवंड गावाजवळून हे एक नदी सुद्धा वाहते. तर हा नदी आहे की नाला आहे मला नक्की सांगा. इकडे पाणी आहे, त्यात विहिरीही आहेत, त्याच्या आसपासही विहिरी आहेत आणि इकडे वर कडाई मातेचं मंदिर आहे. कडाई माता अर्थात श्री जगदंबा. सो हा Buldhana उदयनगर रोड आहे, कारण हा उदयनगरला कनेक्ट होतो. हे बघा, बुलढाण्याकडून डायरेक्ट उदयनगर म्हणजेच पूर्वीचं उंदरी. आणि कमळनाथ संस्थानाकडे जाणारा हा रस्ता आहे. एकतर तुम्ही कडाई मातेच्या मंदिराकडूनही इकडे पोहोचू शकता. तिकडनं या भागातनं असं मंदिराकडून त्यांच्या, किंवा एक सरळ हायवे करून तुम्ही इकडे कमळनाथांच्या मंदिरात जाऊ शकता. तर हे त्यांचं देवालयाचं प्रवेशद्वार. आपलं तर दर्शन झालं आहे, आता आपण निघलो आहोत घरी. चला.